जर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ₹100 रोज गुंतवणूक करून दर महिन्याला ₹1 लाख कसे काढता येऊ शकतात, जर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे सगळं सोप्या भाषेत समजून सांगितलं तर कसं वाटेल? आजची ही गोष्ट काल रात्रीपासून सुरू होते. काल रात्री माझे मामा माझ्याकडे आले आणि म्हणाले, बघ, माझ्याकडून रोज ₹100 घे आणि कुठेतरी गुंतवणूक सुरू कर. त्यांना हेही माहीत नव्हतं की गुंतवणूक नेमकी कुठे होणार आहे, पण त्यांनी कुठेतरी ऐकलं होतं, पाहिलं होतं की रोज फक्त ₹100 गुंतवले तर दर महिन्याला ₹1 लाख कमाई होऊ शकते. आता मला माहीत होतं की मामाला पूर्ण स्पष्टता हवी आहे. मला असंही वाटलं की ही स्पष्टता फक्त मामांनाच नाही तर खूप लोकांना हवी आहे. इंटरनेटवर एक मिनिटाच्या रील्सवर अर्धवट माहिती दिली जाते आणि लोक गोंधळून जातात. म्हणून मी मामांना सांगितलं की मामा, मी एक व्हिडिओ बनवतो, तो तुम्ही पहा, त्यातून तुम्हाला सगळी क्लॅरिटी मिळेल. रोज ₹100 गुंतवणूक करून खरंच ₹1 लाख महिना येऊ शकतो का? येत असेल तर किती वेळ लागते, कशा पद्धतीने, हे सगळं समजेल. या व्हिडिओचा उद्देश एकच आहे, क्लॅरिटी देणे, मिसगाईड होऊ न देणे. आजकाल लोक म्हणतात ₹100 गुंतवा आणि ₹1 लाख कमवा. खरंच असेल तर मोठे मोठे उद्योगपती सगळा पैसा त्यातच का नाही घालत? मग हे सगळं खोटं वाटतं का? उत्तर आहे नाही. पैसा कमवता येतो, पण वेळ लागतो, संयम लागतो. कंपाऊंडिंग कसं काम करते हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. पॉईंट नंबर 1, सगळ्यात आधी आपण समजून घेऊया की SIP म्हणजे काय. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. यामध्ये तुम्ही दर महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवता. त्या दिवशी तुमच्या खात्यातून पैसे कट होतात आणि म्युच्युअल फंड किंवा ETF मध्ये गुंतवले जातात. नंतर तो पैसा हळूहळू वाढत जातो. बहुतेक लोकांना म्युच्युअल फंड हे माहीतच नसतं, पण ETF, exchange trade fund बद्दल अजूनही फार कमी लोकांना माहीत आहे. ETF हे म्युच्युअल फंड सारखेच असतात, पण ते शेअर मार्केटमध्ये ट्रेड होतात आणि त्यात एक्सपेन्स रेशो खूप कमी असतो, एक्झिट लोड नसतो. म्हणून अनेक वेळा ETF हे म्युच्युअल फंडपेक्षा चांगले रिटर्न देतात. आता मुद्दा येतो ₹100 रोजचा. ₹100 रोज म्हणजे ₹3000 महिना. ही रक्कम कोणीही गुंतवू शकतो, अगदी छोटा व्यवसाय करणारा माणूस सुद्धा. पॉईंट नंबर 2, कोणत्या फंडमध्ये गुंतवायचे? जर तुम्ही लॉंग टर्मसाठी गुंतवत असाल, 20 ते 25 वर्षांसाठी, तर स्मॉल कॅप फंडकडे लक्ष द्या. गेल्या 10 ते 15 वर्षात डेटा पाहिला तर स्मॉल कॅप फंडनी सरासरी 15 ते 20%चा रिटर्न दिला. आपण थोडं सेफ साईडने चालूया, समजा 15% रिटर्न धरला. जर तुम्ही 3000 दर महिन्याला 25 वर्षासाठी 15% रिटर्नने इन्व्हेस्ट केला तर साधारण 1 कोटीच्या आसपास निधी तयार होते. आता इथे एक महत्त्वाचा ट्विस्ट आहे. समजा तुम्ही पहिल्या वर्षी ₹100 रोजने गुंतवता, पुढच्या वर्षी तुमचे उत्पन्न थोडे वाढेलच, मग तुम्ही ₹110 रोजचे गुंतवता. त्यालाच म्हणतात स्टेप अप SIP. जर तुम्ही दरवर्षी फक्त 10% रक्कम वाढवली तर 1 कोटीच्या ऐवजी जवळपास 2 कोटी तयार होऊ शकतात. म्हणजेच आजच ₹200 गुंतवणूक केली किंवा दरवर्षी SIP 10%ने वाढवली तर दोन्हीचा परिणाम जवळपास सारखाच असेल. आता एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. SIP म्हणजे पैसे लॉक होतात असं नाही. तुम्हाला कधीही पैशाची गरज पडली तर तुम्ही गुंतवलेले पैसे काढू शकता. हे पैसे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतात, बँक खात्यासारखेच. ETF आणि ओपन म्युच्युअल फंडमध्ये जर टाकलं तर कोणताही लॉक इन पिरियड यावर नसतो. नंबर 3, जोखीम काय आहे? मार्केट चढ उतार होते, पण लॉंग टर्मसाठी मार्केट नेहमी वरच जाते, हे इतिहासाने दाखवून दिले आहे. आता समजा 25 वर्षानंतर तुमच्याकडे 1 कोटी जमा झाले, तुम्हाला सगळे पैसे एकदमच काढायची गरज नाही. इथे येतो SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. SWP म्हणजे दर महिन्याला एक ठराविक रक्कम, उदाहरण समजा ₹1 लाख दर महिना तुम्ही काढू शकता. जर तुमच्याकडे 1 कोटी आहे तर पैसा अजूनही 12 ते 15% रिटर्नने वाढत आहे. आणि तुम्ही दर महिन्याला जर ₹1 लाख काढत पण आहात तरी सुद्धा पुढील 25 वर्षात 3 कोटीपेक्षा जास्त पैसे काढू शकता आणि तरीही शेवटी तुमच्याजवळ 5 कोटीपेक्षा जास्त रक्कम शिल्लक राहील. हीच आहे खरी फायनान्शियल प्लॅनिंग. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर SIP मध्ये कन्सिस्टन्सी नसेल, मध्येच बंद केली तर कंपाऊंडिंग काम करणार नाही. पॉईंट नंबर 4, SIP सुरू कशी करायची? तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये SIP करू शकता, ETF मध्ये SIP करू शकता. यासाठी फक्त एक डीमॅट अकाउंट लागतो. तुम्ही फ्री डीमॅट अकाउंट उघडू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावरून. डीमॅट अकाउंटमधून तुम्ही SIP करू शकता, ETF खरेदी करू शकता, शेअर्स खरेदी करू शकता. आज मार्केटमध्ये Nifty ETF, Bank Nifty ETF, small cap ETF, pharma, IT, infra, auto सगळ्यांचे ETF available आहेत. माझी वैयक्तिक शिफारस म्हणजे एका फंडवर अवलंबून न राहता 3 ते 5 ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट करा. यामुळे रिस्क कमी होतो आणि परफॉर्मन्स सरासरी चांगला राहतो. एक शेवटची गोष्ट म्हणजे रिटर्न ठरलेला नसतो. 15% येईलच असं नाही, कधी 12% येतो, कधी 20% पण येतो. हे पूर्णपणे मार्केटवर अवलंबून आहे. मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला क्लॅरिटी मिळाली असेल की ₹100 रोजची गुंतवणूक सुद्धा योग्य नियोजनाने तुम्हाला करोडपती बनवू शकते. ही शॉर्ट टर्म स्कीम नाही, हा लॉंग टर्म गेम आहे. जर तुम्हाला लॉंग टर्म गेममध्ये आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल तर आजच गुंतवणूक सुरू करा, अगदी ₹500 महिन्यापासून. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.